आपण पांढऱ्या कांद्याचा लिलाव दाखवणार आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये पांढऱ्याची कांद्याची आवक 10-15 गाडी झालेली आहे आणि नवीन कांद्याचं सुद्धाही आपल्या सोलापूर मार्केटमध्ये आले आहे. जवळजवळ 60 ते 65 गाडी नवीन कांदा कांदा आहे सोलापूर मार्केटमध्ये आलेला आहे आणि त्याचा बाजारभाव 1000 रुपयापर्यंत म्हणजे 1150 रुपयेपर्यंत हायस्ट गेलेला आहे. काही मोजके वक्कल होते, परंतु बाजारभाव म्हणजे डॅमेज कांदा होता, जो नवीन कांदा तो बी 1150 रुपयेपर्यंत बाजारभाव भेटलेला आहे. तर आता आपण जाणून घ्यायचं आहे पांढऱ्या कांद्याचा लिलाव कसा आहे आणि काय दर भेटतो. आता 2 ते 3 वकील आपण पाहिलेले आहे. 2200 ते 2300 रुपयेपर्यंत आतापर्यंत मीडियम साईजच्या जे काही पांढरा कांदा आला तर दर भेटलेला आहे. बघूया आपण लाईव्ह च्या माध्यमातून आपल्याला ते लिलाव दाखवणार आहे. तर जे कोण शेतकरी पांढरा कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांना विनंती करतो की तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि आता लगेचच आपण लिलाव दाखवणार आहे पांढऱ्या कांद्याचा. आणि आतापर्यंत हायेस्ट 2200 रुपये दर गेलेला आहे. थोडी चांगली आवक झालेली आहे आणि विशेष म्हणजे लाल कांदा म्हणजे उन्हाळी कांदा जो आहे त्याचा दर आज जवळजवळ रुपये ते 2 रुपये बाजारभाव घसरण झालेली आहे. आवक मात्र भरमसाठ वाढलेली आहे. 2000 रुपये 200 गाड्यापेक्षाही जास्त आवक आज पाहायला भेटलेली आहे. त्यामुळे बाजारभावामध्ये चांगली घसरण झालेली आहे. तर ही परिस्थिती अजून किती दिवस राहतील हे सांगू शकत नाही. बट जो आवक ही काही कालांतराने आवक कमी होतील, निर्यातचं प्रमाण वाढतील आणि बाजारभावामध्ये येणाऱ्या काळामध्ये चांगली सुधारणा होतील असं माझी आशा आहे आणि नक्की ते होणारच आहे. ज्या शेतकऱ्यांना जे खरं थांबायची गरज आहे, कारण की आता सध्या मिनिमम बाजार, कमीत कमी बाजारभाव भेटत आहे. त्यामुळे मागणी ही वाढवायची आहे. आणि आवक कमी, जेवढा तुम्ही आवक प्रमाण कमी करेल, तर बाजारभावामध्ये मागणी वाढेल, बाजारभावामध्ये चांगली सुधारणा होऊ शकते. तर त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो आहे की टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये घेऊन येण्याचा प्रयत्न करा. तर बघूया आपण आता पांढरा कांद्याचा लिलाव दाखवूया. चला ठीक आहे. हे बघा पांढरा कांदा असा आहे, इथून ते त्या पलीकडपर्यंत आहे. ठीक आहे, थोडा डॅमेज आहे असा आहे, पावसामुळे खराब झालेला आहे. ठीक आहे, बघूया काय परिस्थिती निघते.
हात ठेवायचा जरा लावा तापला असेल पण लय ऊन, इकडे ऊन नाही.
ठीक आहे, पलीकडे लाल उन्हाळी कांद्याचा झालेला आहे लिलाव. आपण थोड्याच वेळात पांढऱ्या कांद्याचा लिलाव दाखवूया. ठीक आहे, पांढऱ्या कांद्याची 10 ते 15 गाड्याची आवक झालेली आहे. आवक एवढी जास्त म्हणता येणार नाही, आवक कमीच आहे. बघूया शेतकरी <laughs> दाखवते बघा पांढरा
आपलं हे
शेतकरी भारी आहे बघा, चांगला शेतकरी काढा जरा.
कांदा.
पैलवान आहे, पैलवान. पैलवान गोरडवाडी गाव,
पैलवान आहे ते, पैलवान आहे त्याने.
हा
गोरडवाडी गाव में
तर कुठले काका तुम्ही?
गोरडवाडी, गोरडवाडी माळशिरस तालुक्यातले, सोलापूर जिल्ह्यातले.
हो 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 हो. किती आणले कांदा?
कांदा या 100 पाकिट.
होय, आज पहिल्यांदा आलाय का काल आलं का?
ह्याच्या माग ते येत होतो की.
नाही नाही नाही, आजच्या वर्षी, चालू वर्षी.
हा, चालू वर्षी आज आलोय.
प्रत्येक वर्षी लावताय का? कोणतं बियाणे तुमच्याकडे कांद्याचं?
का पंच?
बियाणे वेळेवर भेटले का?
हा,
बियाणे वेळेवर भेटले, लागवड झाली? तुमच्या भागात कशी आहे पांढऱ्या कांद्याची लागवड वगैरे?
जास्त आहे.
जास्त आहे का? का मध्यंतरी म्हणत होते बियाणे भेटले नाही शेतकऱ्यांना आणि कांद्याची जुन्या पांढऱ्या कांद्याची लागवड कमी आहे.
नाही नाही, जास्त आहे.
पावसामुळे जरा लागवड आहे पण बियामध्ये धोका आहे शेतकऱ्याला.
हां, तेच तेच नंतरच्या पिरियडमध्ये शेतकऱ्यांना बियाणे भेटले नाही, सुरुवातीच्या पिरियडमध्ये.
हा, बे 100% उगवत नाही बी, 40, 30, 40% उगवणी क्षमता आहे त्याची, जास्त काय नाही.
हां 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 हां. होय.
त्यामुळं शेतकऱ्याचा इथं बी तोटा आहे भरपूर.
काल कोणी आले होते काय कालच्या मार्केटला? काल काल हायस्ट 2500 रुपये पण निघालेला भाव.
घेतली नाही कोण.
हो.
हो, चांगल्या मालाला चांगला बाजारभाव भेटत आहे. बघूया आपण आज.
कंटिन्यू असतोय म्हणा मी यार्डात.
<laughs> हो ना, थोडं आवक वाढलेली आहे.
बघतोय युट्यूबला मी तुमचा व्हिडिओ.
बघूया आवक सुरळीत झाल्यावर बाजारभाव निश्चित वाढ आहे.
सुळीत निघल, घाबरून जाऊ नका म्हणाव.
100% बाजारभाव. हा, मी तर ते सांगतोय, सगळे घाबरवायचा प्रयत्न करतोय, थोडा मी प्रोत्साहन द्यायचा प्रयत्न करतोय शेतकऱ्यांना.
हा, शेतकऱ्यांनी घाबरू नका. हा, पाऊस उघडीप दिले तर अजून बाजार वाढते.
कसं आहे आता बघूया काय सीन होत आहे.
निसर्गाचं कोणाच्या हातात नाही, लहरी हा ना, तेच ना, पाऊस जर उघडला तर आणखी बाजार वाढते.
तर शेतकरी मित्रांनो, मी सांगत आलो आहे की घाबरून जायचं काही कारण नाही आहे. आवक वाढलेली आहे, आवक थोडा सुरळीत होऊ द्या. आता सुरुवातीचा मोसम आहे, त्यामध्ये सर्व शेतकरी हात धुवून घ्यायचा प्रयत्न चालू आहे. ठीक आहे, बघूया काय परिस्थिती येणार आहे काळामध्ये. बोला की भैया. कुठे? हां हां, ठीक आहे ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता थोड्या वेळातच लिलाव वगैरे सुरू होणार आहे पांढऱ्या कांद्याचा आणि बघूया काय स्थिती राहतील. नवीन कांदा इथं सुद्धा आहे. नवीन कांदा दाखवतो. नवीन कांदा आलाय? नवीन कांदा
हा, हे नवीन कांदा आलाय, व्हाईट मधला नवीन आहे.
आपल्याकडे आलेला.
व्हाईट मधला नवीन नवीन आहे बघा, पाहू शकता.
व्हाईट मधला नवीन अंकल.
नमस्कार काका. नमस्कार.
नमस्कार.
काय परिस्थिती यावर्षी पांढऱ्या कांद्याची?
सध्या कसं मार्केट यार्डामध्ये जे पांढरा माल येत आहे ते पावसात भिजलेला माल आहे.
हो
परंतु कसं ज्या वेळेला चांगला माल येतील त्यावेळेला अवश्य मार्केट हे वाढणार आहे.
हो.
आता सध्या मार्केट 1000 रुपयापासून ते 17-18 रुपये हे हलक्या मालाचे आहेत आणि जे चांगले माल आहेत ते 2000पासून ते 23, 24, 2500पर्यंत आहे.
हां,
आज 7 ते 8 गाडी हे आज सोलापूर मार्केटला पांढरा माल आहे.
7 ते 8 गाडी
हा, 7 ते 8 गाडी आहे आणि जुना मालाची जी परिस्थिती आहे ते कालच्यापेक्षा एक 200 रुपयांना डाऊन आहे मार्केट.
डाऊन आहे. हो,
काल 1000 ते 17-18 रुपये विकलं तर आज 15, 16, 17पर्यंत आजची मार्केट आहे आज.
आवक बी वाढलेली आहे जुन्या कांद्याची.
हो, आवकसुद्धा मार्केटला वाढलेली आहे.
ठीक आहे ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
तर पाहू शकता नवीन म्हणजे पांढऱ्या कांदामधला नवीन कांदा आहे. याची स्थिती बघतो तुम्ही, अशी स्थिती आहे. अजून किती टाइम लागेल लिलावाला? चालेल, 10 ते 15 मिनिटात लिलाव सुरू होणार आहे पांढऱ्या कांद्याचा. आणि आता आपण या आडतदारांचा नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, ज्यांना कॉन्टॅक्ट करायचा करू शकता. पांढऱ्या कांद्याचं जास्त चांगल्या प्रमाणे विक्री करतायत, त्यांच्याकडे चांगलं ग्राहकसुद्धा आहे. आणि ज्यांना नंबर पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे, माशाळकर आडत दुकान म्हणून आहे आणि त्यांचं तुम्ही जे काही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमच्याकडे ते कांदा घेऊन जाणार असाल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो बघूया काय स्थिती राहणार आहे. हो, भरपूर माल आहे, सगळ्यांचं म्हणणं आहे आज भरपूर माल आहे. बघूया काय प्रश्न असतील सांगत चला. एक मिनिट, प्रश्न सांगत चला. विजेबल, ठीक आहे. अजून सुरुवात का होत नाहीये, खूप टाइम लावतात ते. आवक टोटल बघा 200 गाड्याची आवक आहे जुन्या कांद्याचं आणि नवीन कांद्याचं 7 ते 8 गाड्याची आवक आहे टोटल. ठीक आहे. भाव कमी होतील की वाढतील? विठ्ठल सर काळजी करू नका. सध्या जे काही बाजारभाव आहे ते आवक वाढलेले आहेत आणि सगळीकडे आवक वाढलेला आहे, सगळीकडे बाजारभाव कमी आहे, परंतु साऊथमध्ये बाजारभाव मागील 2 दिवसामध्ये चांगला सुधारणा झालेली आहे आणि हे जी आवक काही कालांतराने कमी होणारच आहे. मी म्हटल्याप्रमाणे पुढच्या महिन्याच्या 10 ते 15 तारखेनंतर बाजारभावामध्ये हळूहळू सुधारणा नक्की होतील. घाबरून जायचं काही कारण नाही आहे. काल भरपूर शेतकऱ्यांनी सांगितलं, वाईट कमेंट केलेलं आहे, काय अडचण नाही आहे. ज्यांना आपल्याला व्हिडिओ तुम्हाला पटत नसेल तर तुम्ही तुमचं मत मांडू शकता, काय हरकत नाही आहे. ठीक आहे. अजय रावळे सर पांढरा कांदा, हो आता पांढऱ्या कांद्याचा लिलाव दाखवतोय, चालू झालाय पलीकडे लिलाव, बघूया आपण काय परिस्थिती आहे. चलो.
1000, 1000, 1000, 1000, 1000 बंद. 800, 700, 800, 850, 900, 9.25, 9.5, 1000, 25, 50, जानो 11, 11.25, 11.25, जाने 11.25, 11.30, 12, 12.15, 13, 13.15, 13.30, बोले 13.5, 13.5, 13.5, बोले 13.5, 13.5, बोले 13.5, 11.75, 14, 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 1400 रुपये करो.
सिंगल कांदा आहे, पूर्ण गोल्टी माल आहे, डॅमेज बॉक्सही चांगलं सुरू आहे.
14, 16, 16, 16, 16, 16 और बाल नको बजेट. 16, अरे मला 16, 16, 16, 16, 16, 16,
पांढरा आहे.
ए आटली भाऊ.
16, 16, 16, 16.25, 16.5, 16.5, 16.5, 16.5,
माले
16.5, 16.5, 16.5, 16.5, 16.5, 16.5, 16.5, 16.5,
येड माले काम आहे बी.
1650 रुपये करो.
700, 800,
हाँ, 800, 900, 1000, 11, 12, 13, 13, 13.5,
हो करो पुढे हो.
14,
14, 14.25, 15, 15.15, 15.5, 1550 रुपये बाबा शेठ.
एक
हाँ ये बोलो.
थोडे.
17, 18, 2000, 2000,
हाँ, 17, 18, 19, 15, 2000, 50, 21,
2000 2000 2000.
21, माले झाले.
21.5, 22, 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 22.25,
अरे 18, 18, माले क्वालिटी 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 क्वालिटी.
22.25, 22.25, 22.25, 22.25, 22.25, 22.25, 22.25,
माले माले
येड माले गेट
22.25, 22.25, 22.25, 22.25,
माले
नहीं आता नहीं आता नहीं आता.
22.25, 22.25, कोणी मानता नाही. 22.25, 22.25 100 रुपये करो.
बोला ना. हाँ ये बोलो. भाव भाव
ए एमएसपी करो, एमएसपी मुझे मुझको
हाँ, 15, 16, पुढे 17, 18, 18.5, 19, 19, 19, 19. अरे माल अच्छा हो गया है तो बाबा शेठ. अरे माल तो देखो.
क्या हुआ?
19, 19, 19.25, 19.25, डबल विडो देखो. 19.25, 19.5, 19.5, 19.5, जाने महेश.
ए बाहर के माले भरने लगो हो बरोबर.
19.5, 19.5, होने
2000
2000, 2000, 2000, 2000 रुपये महाराज.
हाँ ये बोलो.
12, 13, 13.5, 14, 15, 15.5, 16, 17, 17.5, 18,
13, 16, 17.5.
माले
18.5, 19, 19.5, 2025, 2025, 50, 2050, 2050 जाने बाबा जी, 2050 जाने, 2050,
जान दे बुड्ढे को.
2050 रुपये करो.
हाँ ये बोलो. 1300, 1300.
हाँ, 13, 13.5, 14, 14.5,
8 हार माल मंगाला नहीं. 15,
15, 15, 1500 रुपये बाबा शेठ.
हाँ ये बोलो. 17, 17.
हाँ, 17.5, 18, 18.5, 19, 19,
छोड़ रे. अरे बाहेर काय होतील नको 19.
भाई आजा आजा राजा बोला.
2000, 2000, 2000.
2000, जाने जाने, 2000, 2000, 2000, 2000 बाबा चे.
मुझे
हाँ, 1000, 11, 12, 13, 14, 15, 15, 15, 15.5, 16, 16.25, 16.25.
13 16. ले चल जल्दी. नहीं सर, माल कलर वाला नहीं.
अरे माल घटा है मग.
अरे कलर नहीं हो.
16.25, 16.25, 16.5, अरे 16.5, 16.5,
RM बागवानचा अडत आहे.
17.
हाँ 17, 17, 1700 रुपये.
जाने बाबा. ए गया गया.
हाँ 17, 17.5, 18, 19, 2000, 50, 21, 21.5, माल है 21.5, 21.5, मुझे माल 21.5, 22, 22.25,
2000 माल है.
अरे मुझे बरोबर.
22.25, 22.5, 22.5,
22.5. 16 16.
22.5, 23, 23.5, यानी 23.5,
24.
24, 2500,
24.5.
2500 रुपये.
2500, 2500, 2500, 2500.
2500 रुपये.
हाँ, 1000, 11, 12, 13, 14, 15, 15.5, 16, 16.25, 16.5.
ए बाबा, पाडतो मला.
अरे फोकस नहीं लेता मैं, फोकस क्या है?
माल देखो, देखो.
हाँ खाली मट्टी बोले 1000, 11, 12, 13, 13.5, 14, 15, जाने बाबा जी, 15,
मोठे कांदा पैसे ये जाने माल पूरा खराब है.
15, 1500 रुपये करो.
ये आधा लिख रहे 9.
हाँ
लिखो लिखो.
850
पांढऱ्या कांद्याचा लिलाव सुरू आहे शेतकरी
1000.
1050,
माल
मित्रांनो.
11, 11.5,
पक्का है.
पांढऱ्या कांद्याचा लिलाव सुरू आहे, पाहू शकता.
12, 12.5, 13, 13.25, 13.5, 3.75, 14, 14.25, 15, 15.25, 15.5, 15.5, 15.5, 15.5.
13, 13.5, 14, 15, 30. देखिए क्या वो माल दो कैसा पड़ रहा है.
क्या
अरे झाड़ा रे
1550 बाबा
बाबा,
ओ मामा भतीजी हमारे
500, 550, 600, 6.5, 7.5, 7.5, 7.5, 7.5, 7.5, 7.5, 7.5,
600. 800 800.
800, 800, 8.25, 8.25, 8.25 रुपये करो.
जाने
825 रुपये गेलेला आहे.
12, 12.5, देखो मंगवा भाई, खाली मट्टी बिन तक 12.5, 12.5, देखो 12.5 पड़े, 12.5, 12.5, 12.5, 12.5, 12.5.
पहले गाड़ी जाने ना देखो.
हाँ खाली मट्टी बोलो 12.5.
800 रुपये कर 800.
हाँ 800, 900, 1000, ये 25, 50,
देखिए क्या 10.
इंस्टावर.
11, 11.25,
ओ यार 11.5.
11.25, 11.5, 12,
वो जाने करूँगा तो नहीं भी है रंग हम चलता नहीं जाता जाता जाता.
12 जाने
हजार दो.
12, 1200 रुपये करो. हाँ, 600, 700, 800, 900, 1000, 50, 11, 12, 12.5, माले 13,
चलो
14, पकड़ी 15, 1500 रुपये करे.
हाँ, ये अभी आप लोग रहेंगे 800.
800, 900, 1000, 1000 बाबा शेख.
देखे क्या? देखे क्या माल नहीं हो माल
अरे चलो. हाँ, 12, 12.5, 13, 14, 14.5, 15,
14, 15,
नाही उघडं.
15.5, 16, 16.25, 17, 17.25, 17.25, 17.25 रुपये करो.
16, 17, जाने दो. हाँ
हाँ बाटे.
हाँ, 1800, 1800.
हाँ, 18, 18.5, 19, 2000 है माल है.
नहीं है.
2000, 25, 50, 21, 21, 21 बड़े माल है.
माले फुल कड़क है.
21.5, 21.5, 21.5, 21.5, 21.5.
वो हमारे आदमी को दिया था नंबर तुम्हारा.
ये मुझको का रे? 21.5, 21.5. मुझको फोन लगा रे. 21.5, 21.5, 21.5.
नहीं
अरे माल तो
अरे नहीं चलता ये माल, कल का वो अलग था आप लोग को नहीं ये नहीं.
21.5. मुझको लगा अभी फोन. क्वालिटी नहीं, क्वालिटी.
तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पांढऱ्या कांद्याचा लिलाव पाहत आहे. त्यामध्ये 2200-2300 रुपयेपर्यंत हायेस्ट गेलेला आहे. एकाच वक्कल 25 सुद्धा गेलेला आहेत. शेतकरी मित्रांनो, भरपूर दिवसापासून पांढऱ्या कांद्याचा लिलाव दाखवण्यासाठी सर्व शेतकरी सांगत होते. नवीन कांदा सुद्धा मार्केटमध्ये आलेला आहे, तर जाणून घ्यायचं आहे सगळं आज बाजारभाव. जे कोणी शेतकरी नवीन आहेत तर त्यांना विनंती करतो फॉलो करून घ्या, लवकरात लवकर फॉलो करून घ्या.
हाँ, खोल वाइट, खोल वाइट.
ठीक आहे. या आपल्या शेतकरी बाजार इंस्टावरती पण लाईव्ह आहे. ज्या शेतकऱ्यांना ते पण बघायचं असेल तर लवकरात लवकर जायचं आहे आणि फॉलो करून घ्या सगळ्यांनी. ठीक आहे, चला धन्यवाद. आजची गाडी पांढऱ्या कांद्याची जवळजवळ 7 ते 8 गाडीची आवक आहे. हायेस्ट 2500 रुपये मार्केट निघालेला आहे. ठीक आहे, चला फॉलो करून जावा. धन्यवाद. इथे बघा
500 रुपये, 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 500 रुपये.
हा, जुना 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 जुना.
ओ सादिक, हाँ 500 रुपये, 500 रुपये. हो घोस.
गाडी.
ओ मंडोर,
ओ बुर्र. अरे चला चला.
जुना जुना आहे. हळ्या दाळी.
आपलं 200, 200, 250. हाँ आपलं 200, 250, 300, 300, 300, 400. ओ बाबा, ओ मुस्ताक.
ओ मडूर,
600 रुपये, 700 रुपये निकडे.
ओ मडूर, मडूर.
बोलो, 300 रुपये, 500 रुपये, 700, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, सात
माले. हा सुरेश. हा, हे अरे घाबर.
किती रे? 650 रुपये निकडे.
हा, एवढा.
इकडे.
इकडे हो, आवाज आला तुम्ही इकडे.
बोलो, 200 रुपये, 300 रुपये,
हो, या इकडे. हा हा सुरेश.
या इकडे.
300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 400 रुपये,
ए सुरेश, ए सुरेश. हो, जाने का? हा.
400 रुपये,
हा, एवढा एवढा सुपर.
बोलो, 1000 रुपये, 1000 रुपये, 12, 12.5, 12, 12, 1250 रुपये, 12.5, 1300 रुपये, 13, 1350 रुपये, 13.5, 1350 रुपये, 13.5 बोले ना, 13.5, 1400 रुपये.
ओ रितेश, माला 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 माला. ए बसू, माला माला बसू. माला ए.
पुरा काय?
हो, कुठे गेले?
अहो, बरोबर आहे इथं. देऊ का दादा? 14 देऊ का? 14.
चला शेतकरी मित्रांनो, झालेली आहे वेळ भरपूर. चला, नोबेलांचं दाखवू का? ठीक आहे, नोबेलांचं दाखवू याला पांढरा कांदा. अजून टाईम आहे त्यांचं, पांढरा नाही नंतर आहे. आता आता अजून टाईम आहे नोबेलांचा. व्हिडिओ पाठवतो, सगळ्यांनी फॉलो करूया पटकन. ठीक आहे, चलो बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करा. हो हो, दाखवू तेवढं राहिलेलं मी व्हिडिओ करून पाठवतो. ठीक आहे. काय म्हणायचं, माशाळकर पांढरा दाखव, माशाळकर यांचा. ओके ठीक आहे, माशाळकरांचा लाईव्ह दाखवू का? त्यांचा अजून लिलाव सुरू झाले नाही आहेत. ठीक आहे, त्यांचा लिलाव सुरू होईल तसं आपण दाखवूया. नाही नाही, लिलाव नाही सुरू झाला अजून, थांबलेले आहेत ग्राहक, इकडे तिकडे गेलेले आहेत, थांबलेले आहेत. ठीक आहे. सरदारांचा दाखवा, सरदारांचा लिलाव पलीकडे आहे. ठीक आहे. आता तुम्हाला एक गोष्ट सांगायची शेतकरी मित्रांनो, बाजारभाव आज जुन्या कांद्याला 100% 200-300 रुपये बाजारभाव कमी आहे आणि काय अडचण नाही आहे, घाबरून जायचं काही काम कारण नाही आहे. आवक भरमसाठ आहे. काय आहे की डग साहेबांनी परत 28, 29, 30 तारखेला पाऊस जास्त आहे असे म्हटलेले आहे. त्यामुळे शेतकरी गडबडीमध्ये कांदा भरून आणून <coughs> मार्केटमध्ये जास्त आवक झालेली आहे, त्यामुळे बाजारभाव थोडेफार कमी झालेले आहेत. घाबरून जायचं काहीच कारण नाही आहे. मी सांगतोय, वारंवार सांगतोय, अडचण काही नाही आहे. बाजारभावामध्ये चांगली सुधारणा राहील आणि माझ्या शब्दावर मी बदल होणार नाही आहे. आणि अगर असं काही नाही झालं तर मी सगळ्यांच्या समोर माफी मागेन. ठीक आहे, मी हे पण बोललेलं आहे, सगळ्यांच्या समोर मी माफी मागेल. ठीक आहे. हे सगळं मी तुम्हाला व्यक्त करतोय, कारण की मी एवढं कॉन्फिडन्स आहे. अगं तसं काही झालं नाही तर सगळ्यासमोर येऊन माफी मागेन. ठीक आहे. तर सगळ्यांना सांगतोय की 10 तारखेची वाट बघा. 10 ते 15 तारीखच्या आतमध्ये थोडं थोडं सुधारणा नक्की होणार. ठीक आहे. उद्या मार्केट चालू का? हो, चालू आहे, काय अडचण नाही आहे. तर आज सोलापूर मार्केटमध्ये चांगला बाजारभाव जवळजवळ 2000 2200 काही वक्कल गेले आहेत. सरासरी बाजारभाव पाहिला असता तर 17 ते 19च्या आतमध्येच आहे, म्हणजे 18 रुपयेपर्यंत आहे. काल 1900 गेलेला होतं, तर आज 18 रुपयेपर्यंत आलेला आहे. बाजारभाव रिव्हर्स आहे. 200 रुपये बाजारभाव आज रिव्हर्स आहे. ठीक आहे. जवळजवळ 200 गाड्या प्लस जुन्या कांद्याची आहे आणि पांढरा कांदा जवळजवळ 7 ते 8 गाड्याची झालेली आहे. एकंदरीत 200चा आकडा आज गाठलेला आहे. अशा अशा लावून वाट लावली भाऊ. नाही नाही नाही, अजिबात नाही, काय अडचण नाही. आधी पण बाजारभाव कमी होते, आता पण आहे, पुढे चांगले भाव राहतील. ठीक आहे, काय अडचण नाही आहे. तुम्ही अगर तुम्हाला माझी गोष्ट पटत नसेल तर तुम्ही तुमच्या मनाने करू शकता. शेवटी तुमचा इच्छा आहे, माझं सांगायचं काम आहे. ठीक आहे, मी सांगतो तुम्हाला किती घ्यायचं, काय घ्यायचं ते तुम्ही ठरवायचं आहे. ठीक आहे. चला तर मित्रांनो, अजून तो टाईम आहे तोपर्यंत आपण आलेला हा लाईव्ह बंद करत आहे. ज्या शेतकऱ्यांना आपल्या बोलण्यावर अडचण आहे तर काय म्हणतात हळगुंडे साहेब, ठीक आहे, आपण काय करूया, व्हिडिओ काढून स्पेशल पाठवतो. ठीक आहे, स्टोरी टाकतो इंस्टावरती. ज्यांनी अजून फॉलो नाही केलं असेल तर इंस्टावरती फॉलो करून घ्या, तिथं तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे. ठीक आहे, चालेल. तर मित्रांनो चला भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.